नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या भूगोल विषयातील Nakashapraman या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिल्या प्रश्नातील पहिला उपप्रश्न आहे, खालील बाबींच्या नकाशांचे बृहत प्रमाण नकाशा व लघु प्रमाण नकाशा असे वर्गीकरण करा. प्रश्नामध्ये दिलेल्या नकाशांपैकी बृहत प्रमाण नकाशे आहेत इमारत, शाळा, चर्च, मॉल, बगीचा आणि दवाखाना. तर लघु प्रमाण नकाशांमध्ये भारत देश, जगाचा नकाशा, महाराष्ट्र राज्य आणि रात्रीचे उत्तर आकाश हे नकाशे येतील. दुसरा उपप्रश्न आहे, 1 सेमी बरोबर 100 मीटर व 1 सेमी बरोबर 100 किलोमीटर अशा प्रमाणाचे दोन नकाशे आहेत. यांपैकी बृहत प्रमाणाचा नकाशा व लघु प्रमाणाचा नकाशा कोणता ते सकारण लिहा. मुलांनो, 1 सेमी बरोबर 100 मीटर हे प्रमाण असलेल्या नकाशात प्रत्यक्ष जमिनीचा भाग नकाशावरील जास्त जागा व्यापतो, तर 1 सेमी बरोबर 100 किलोमीटर हे प्रमाण असलेल्या नकाशात प्रत्यक्ष जमिनीचा भाग नकाशावरील कमी जागा व्यापतो. म्हणून 1 सेमी बरोबर 100 मीटर हा बृहत प्रमाण नकाशा आहे आणि 1 सेमी बरोबर 100 किलोमीटर हा लघु प्रमाण नकाशा आहे. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, नकाशा संग्रहातील भारताच्या नकाशातून खालील शहरांमधील अंतर सरळ रेषेत नकाशा प्रमाणाच्या साहाय्याने मोजा व ती खालील तक्त्यात नोंदवा. मुलांनो, या नकाशात तक्त्यातील सर्व ठिकाणे दिलेली आहेत. तसेच नकाशाचे प्रमाण 1 सेंटीमीटर बरोबर 200 किलोमीटर एवढे आहे. नकाशातील अंतर पट्टीने मोजून त्याची तक्त्यात नोंद करू. या अंतराला 200ने गुणल्यास आपल्याला त्या दोन शहरांमधील प्रत्यक्ष अंतर मिळेल. पहिले अंतर आहे मुंबई ते बंगळुरू. पट्टीने मोजल्यास ते येईल साधारण 4.25 सेंटीमीटर. याला 200ने गुणल्यास ते असेल 850 किलोमीटर. विजयपुरा ते जयपूर हे अंतर पट्टीने मोजल्यास ते असेल 6 सेंटीमीटर. याला 200ने गुणल्यास ते असेल 1200 किलोमीटर. हैदराबाद ते सुरत हे अंतर पट्टीने मोजल्यास ते असेल 4 सेंटीमीटर. याला 200ने गुणल्यास ते प्रत्यक्ष अंतर असेल 800 किलोमीटर. उज्जैन ते शिमला हे अंतर पट्टीने मोजल्यास ते असेल 5.25 सेंटीमीटर. याला 200ने गुणल्यास ते येईल 1050 किलोमीटर. पटना ते रायपूर हे अंतर पट्टीने मोजल्यास ते असेल 330 सेंटीमीटर. याला 200ने गुणल्यास ते असेल 660 किलोमीटर. शेवटी दिल्ली ते कोलकाता हे अंतर पट्टीने मोजल्यास ते असेल 7.25 सेंटीमीटर. याला 200ने गुणल्यास ते येईल 1450 किलोमीटर.
स्वाध्यायातील तिसऱ्या प्रश्नातील अ, जमिनीवरील अ व ब या दोन ठिकाणांमधील अंतर 500 मीटर आहे. हे अंतर कागदावर 2 सेमी रेषेने दाखवा. कोणतेही एक Nakashapraman काढा व हे Nakashapraman कोणते ते शेजारी लिहा. मुलांनो, हा आहे 2 सेमी लांबीचा रेषाखंड. यावर 500 मीटर हे अंतर दाखवण्यासाठी आपण 1 सेमी बरोबर 250 मीटर असे प्रमाण घेऊ. म्हणजेच 2 सेंटीमीटरमध्ये 500 मीटर अंतर दाखवता येईल. 1 सेमी बरोबर 250 मीटर हे शब्द प्रमाण आहे. यातील आ 1 सेमी बरोबर 53 किलोमीटर या शब्दप्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करा. ते होईल 1 53 लाख. यातील ई 1 1 लाख या अंक प्रमाणाचे मेट्रिक पद्धतीच्या शब्दप्रमाणात रूपांतर करा. ते होईल 1 सेमी बरोबर 1 किलोमीटर. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, यांना मदत करा. त्यासाठी नकाशा संग्रहातील महाराष्ट्र राज्याचा रस्ते व लोहमार्ग नकाशा वापरा. नकाशातील प्रमाणाचा उपयोग करा. यातील पहिला प्रश्न आहे, अजयला कौटुंबिक सहलीचे आयोजन करायचे आहे. बीड, औरंगाबाद, धुळे, नाशिक, मुंबई, पुणे, सोलापूर, बीड या मार्गातील पर्यटन स्थळांना भेटी द्यायच्या आहेत. गाडीला दर किमीला 12 रुपये प्रवास भाडे आहे. तर एकूण प्रवासासाठी त्यांना अंदाजे किती खर्च येईल? मुलांनो, एकूण प्रवासाचा खर्च काढण्यासाठी आपल्याला प्रवासाचे एकूण अंतर शोधावे लागेल. यासाठी आपण दोरी आणि रस्त्यांच्या नकाशाचा वापर करू शकतो किंवा गुगल मॅप्सचा वापर करूनही दिलेल्या प्रवासाचे अंतर काढू शकतो. गुगल मॅप्समध्ये बीड ते औरंगाबाद हे अंतर दाखवत आहे 126 किलोमीटर, औरंगाबाद ते धुळे हे अंतर आहे 158 किलोमीटर, धुळे ते नाशिक हे अंतर आहे 158 किलोमीटर, नाशिक ते मुंबई अंतर आहे 166 किलोमीटर, मुंबई ते पुणे अंतर आहे 153 किलोमीटर, पुणे ते सोलापूर अंतर आहे 253 किलोमीटर आणि शेवटी सोलापूर ते बीड हे अंतर आहे 183 किलोमीटर. प्रवासाचे एकूण अंतर मिळेल 1197 किलोमीटर. या अंतराला 12ने गुणल्यास प्रवासाचा एकूण खर्च येईल 14,364 रुपये. यातील दुसरा प्रश्न आहे, सलोनीला तिच्या वर्ग शिक्षिकेने सहलीचे नियोजन करण्यास सुचवले आहे. सहलीसाठी तिने खालील ठिकाणे निवडली आहेत: बुलढाणा, औरंगाबाद, परभणी, हिंगोली, अकोला आणि पुन्हा बुलढाणा. तर त्यांचा एकूण प्रवास किती किमी होईल?
यासाठी पुन्हा गुगल मॅप्स वापरूयात. सहलीची सुरुवात बुलढाण्यातून करायची आहे आणि पहिला स्टॉप असणार आहे औरंगाबाद. हे अंतर आहे 139 किलोमीटर. त्यानंतर औरंगाबाद ते परभणी हे अंतर आहे 210 किलोमीटर. परभणी ते हिंगोली हे अंतर आहे 75 किलोमीटर. हिंगोली ते अकोला हे अंतर आहे 131 किलोमीटर आणि शेवटी अकोला ते बुलढाणा हे अंतर आहे 99 किलोमीटर. या सर्व अंतरांची बेरीज केल्यास एकूण प्रवासाचे अंतर मिळेल 654 किलोमीटर. म्हणजेच सलोनीच्या सहलीचा एकूण प्रवास 654 किलोमीटर होईल. तिसरा प्रश्न आहे, विश्वासरावांना रायगड जिल्ह्यातील अलिबागहून उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग येथे त्यांच्या मालवाहू गाडीमधून मालवाहतूक करायची आहे. त्यांना जाण्या येण्यासह अंदाजे किती किलोमीटर अंतराचा प्रवास करावा लागेल? गुगल मॅप्समध्ये अलिबाग ते नळदुर्ग हे अंतर दाखवत आहे 437 किलोमीटर. विश्वासरावांना पुन्हा परतीचा प्रवाससुद्धा करायचा आहे, म्हणजे वरील अंतर दुप्पट होईल. म्हणजेच विश्वासरावांना अलिबाग ते नळदुर्ग आणि पुन्हा नळदुर्ग ते अलिबाग हा एकूण 874 किलोमीटर एवढा प्रवास करावा लागेल. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे आपल्या शाळेची लांबी व रुंदी मोजा, त्यानुसार प्रमाणबद्ध आराखडा कागदावर तयार करा. या आराखड्यात शाळेतील वेगवेगळे भाग दाखवा. विद्यार्थी मित्रांनो, शाळेतील शिक्षकांच्या मदतीने हा उपक्रम तुम्ही करू शकता. तसेच या उपक्रमासाठी तुम्ही नकाशावर सेमी तर शाळेची लांबी रुंदी मोजण्यासाठी मीटर हे एकक वापरा. दुसरा उपक्रम आहे गुगल मॅपच्या साहाय्याने तुमचे गाव ते शेजारच्या गावातील अंतर काढा. कागदावर ते तिन्ही प्रकारचे Nakashapraman काढून दाखवा. मुलांनो, यासाठी उदाहरणादाखल जामखेड आणि सौताडा ही दोन गावे घेऊयात. या दोन गावांमधील गुगल मॅपमधील अंतर 12 किलोमीटर आहे. शब्दप्रमाणात हे अंतर 1 सेंटीमीटर बरोबर 1 किलोमीटर असे घेऊ. हेच अंक प्रमाणात एकास 1 लाख होईल. याचे रेषा प्रमाण काढल्यास ते याप्रमाणे दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण Nakashapraman या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.